सद्यस्थितीमध्ये मुख्यमंत्री कोण होणार याबाबत खलबते सुरू असली तरी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हेच झाले पाहिजे अशी महाराष्ट्रातील जनतेची इच्छा आहे कारण आजही भारतीय जनता पक्षाबद्दल तसेच देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल महाराष्ट्रातील जनता विशेष करून शेतकरी वर्गातून कमालीची नाराजी आहे परंतु माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा तसेच नैसर्गिक आपत्तीचे पैसे टाकल्यानं जनतेतून आणि शेतकरी वर्गातून भारतीय जनता पक्षाबद्दलचा रोष थोडा कमी झाला असला तरी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नको व मुख्यमंत्री पद एकनाथराव शिंदे यांनाच मिळावं अशी मागणी जोर धरत आहे नमस्कार मी कोल्हे ग्रामस्थ इथून शांताराम पाटील बोलतोय मी आपल्या विधानसभेच्या जे इलेक्शन झालंय आता निवडणुका झाल्या आहेत त्या आमच्या ग्रामस्थांमार्फत सर्व गावकऱ्यांच्या मार्फत व महिला लाडकी बहीण योजना या अंतर्गत महिलांच्या मार्फत सर्वांना विनंती करतो की शासनाच्या द्वारे आपला एकनाथ शिंदेजी साहेब यांचीच नियुक्ती झाली पाहिजे मुख्यमंत्रीपदी ही आमची गावकऱ्यांची मागणी आहे जे विलेक्शन झालं ना हे एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षेखाली झालं एकनाथ शिंदे साहेबांच्या मुळे जेवढ्या जागा आल्या त्या भाजप असो सेना असो त्या सगळ्या राष्ट्रवादी असो या सगळ्या शिंदे साहेबांच्या खाली निवडणूक लढवूनच या जागा आल्या आणि एकनाथ शिंदे साहेबच आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे फडणवीस साहेब आम्ही ओळखत नाही त्यांना आम्ही ओळखतच नाही पाहिलं सुद्धा नाही पुन्हा कशाला येईन पुन्हा <laughs> एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हावा ते सगळ्या गावाची इच्छा आहे सगळ्या मंडळीची इच्छा आहे आमच्या जरी लाडकी बहीण योजना सुद्धा त्यांनाच लाभावली तिचा चांगला प्रतिसाद देण्याला मिळाला एकनाथ शिंदे साहेबांमुळेच आम्हाला मिळाले ते कोणी काही सांगो आजपर्यंत विमा आम्हाला कोणच ना दिला नाही तो शिंदे साहेबांनाच दिला शिंदे साहेबच आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे पुन्हा किशोर किशोर आप्पाला मिळालेच पाहिजे कारण त्यांची हादरिक झालेली आता आतापर्यंत विकास काम भरपूर झाले आतापर्यंत हादरिक कोणी मारली नाही पाचोरा तालुक्यामध्ये मारली एवढे विकास काम आजपर्यंत कोणी केले नाही त्या अप्पा साहेबांनीच केले त्यांना मंत्रीपद भेटायलाच पाहिजे